कारण छत्रपतींच्या कालखंडामध्ये सात होते, ते सातही निष्ठावंत होते. वेळात मराठे वीर दौडले सात, पण ते निष्ठावंत होते. त्यांनी महाराजांच्या पाठीत कधी खंजीर खुपसला नाही. आणि माझी आजही विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये आपण एक आक्रमक चेहरा द्या. आमचे सर अतिशय मवाळ, मृदुभाषी आणि सौजन्यशील व्यक्तिमत्व आहे. पण जर का तुम्ही विरोधकांवर तुटून पडणार नसाल तर कदाचित तुमचा पक्ष आहे त्या स्थितीत राहील. माझी विनंती आहे आपल्याला की येणाऱ्या काळात कार्यकर्ता तुटता कामा नये, पण कुठे मायनर चेंजेस जर होत असले तर मला तरी वाटतं की पक्ष वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याकडे लोकांची अपेक्षा आहे, हा पक्ष स्वाभिमानी पक्ष आहे, या पक्षाकडे निष्ठा आहे, या पक्षाकडे जनसामान्यांच्या मनातील प्रश्नांची जाण फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. सामान्यांमध्ये मिसळणारा पक्ष म्हणून या पक्षाची जर ओळख आहे आणि ती जर चिरकालपर्यंत टिकवायची असेल तर कार्यकर्ता हा दुरावता कामा नये.